हे काय आहे?
ब्रेड क्रम्स आहे ते.
अच्छा,
याला याच्यावर असं कोट करणार पूर्णपैकी आणि मग गरम होण्यासारखा वेळ जातो.
ओके. तेल ऑइल फ्रेश यूज करता ना तुम्ही?
हो, ऑइल फ्रेश यूज करतो.
मंडळी, आता ते I think fry होऊन चाले, तर दाखव. सो हाय पब्लिक, कसे सगळे? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. सो मंडळी, आता आलो मी सीवूडमध्ये आहे आणि घरी चाललो होतो मी, तर तेवढी माझी एक स्टॉलवर नजर पडली आहे. तिथं मिळतं एकदम पहिल्यांदा मी ऐकलं आहे Corn Dog. <laughs> ऐकायला थोडं वेगळं वाटतं प्रत्येकाला, पण एक नवीनच आहे काहीतरी स्टॉल, तिथं मिळतं Corn Dog. तुम्हाला दाखवतो तो स्टॉल. सीवूड स्टेशनला एक ब्रिज आहे ईस्टमध्ये, तर ब्रिजच्या खालीच मिळतं. किती वाजता असतं ते?
Six to eleven.
हां, सहा ते अकरा वाजेपर्यंत चालू असतं. दाखवतो तुम्हाला मी. अच्छा, हा तो स्टॉल आहे, हे बघा, इकडे असा स्टॉल आहे आणि त्याचं नाव आहे K F C food cart, sorry K F C
Korean.
Korean food cart. Okay, so मित्रा, काय बनवून देणारस मला आज तू?
आज आपण बनवतोय Korean corn dog barbecue flavour.
Okay, so नाव सांग आपलं, तुझं नाव सांग.
माझं नाव आर्यन.
आर्यन. तुझं नाव?
माझं नाव सोहम आहे. अं, आपण कोरियन Corn Dog बनवतोय बार्बिक्यू फ्लेवरमध्ये.
ओके
तर हे चिकनचं सॉसेज आहे आणि याच्यामध्ये चीज आहे, मोझरेला चीज.
ओके
तर याला आपण या बॅटरमध्ये कोट करणार आहोत आणि नंतर ब्रेड क्रम्समध्ये हे करणार आहोत आणि फ्राय करणार आहोत. तर मी करतो तोपर्यंत तुम्ही पाठवून पण लागतो.
ओके. हां, हे काय आहे?
ब्रेड क्रम्स आहे ते.
अच्छा,
याला याच्यावर असं कोट करणार पूर्णपैकी आणि मग त्याला डीप फ्राय करणार.
ओके, अच्छा. मित्रांनो, माझ्या तोंडाला पाणी सुटते आता खूप. तर बघू, असं वाटतं कधी मिळत आहे.
हे असं पूर्णपैकी झालेलं आहे.
हां,
आता ह्याला आपण फ्रायरमध्ये टाकू.
तो फ्राय होत आहे आता इकडे,
साधारण दोन मिनिटात ते होऊन जातं.
दोन मिनिटामध्ये होऊन जाईल.
हां, तेल गरम आहे ना, तर होऊन जाईल.
हां,
तेल जर गरम नसेल तर वेळ जातो.
तेल ऑइल फ्रेश यूज करता ना तुम्ही?
हो, ऑइल फ्रेश यूज करतो. करतो ते करतो.
ते फ्राय होत आहे तोपर्यंत आपण मेन्यू पाहूया.
नको सांगतो. येस, खूप ते नाही करायचं ते.
बघा, हे सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मंडळी, आता ते I think fry होऊन चाले, तर दाखव कसं आहे ते फ्राय केल्यावर. ओ बाप रे, हे ते नको टाकू, ते मी मेयोनीज खात नाही मंडळी, मी मेयोनीज खात नाही म्हणून तो घेतला नाही आहे मी.
अच्छा हाँ, मेयोनीज है, ठीक है.
सो हे बघा, दिसायला छान वाटतं. मेयोनीज टाकलं असतं तर दिसायला पण छान दिसलं असतं, पण मी खात नाही त्यामुळे तुम्हाला दाखवतो पूर्ण. सो मंडळी, मी आता टेस्ट करतोय. हे बघा, हम्म, बाप टेस्ट आहे मंडळी, अप्रतिम चव आहे याची.
चेहरा.
मी पहिल्यांदा खाल्ले असं काहीतरी, मी कधी ट्राय नाही केलं असं आयटम, तर मी फर्स्ट टाइम ट्राय करतोय. खूप छान झाले, तुम्ही पण एकदा ट्राय करा या इकडे. शिव स्टेशनलाच आहे, ईस्टमध्ये, स्टेशनच्या बाहेर आलात ना एक ब्रिज आहे, ब्रिजच्या खालीच आहे. संध्याकाळी मिळतं, सात ते अकरा वाजेपर्यंत चालू आहे. मस्त.